विषय क्रमांक 5, विषय संचालक मंडळाने सादर केलेला.
नमस्कार, मी संजय मोरे, News QRTमध्ये सर्वांचे स्वागत करतो. एसटी कामगारांच्या दृष्टीने कामधेनू असणाऱ्या एसटी कोऑपरेटिव्ह बँकेची 71वी सर्वसाधारण सभा आज पार पडली. कायम वादाच्या भोवऱ्यात असणाऱ्या संचालक मंडळाने याही वेळी वादविवाद करून सभा एकतर्फी करण्यात कसूर सोडली नाही. या वार्षिक सर्वसाधारण सभेत अनेक सभासद विरोधी कायदे, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या नियमावली डावलून आणण्यात आले. यावेळी मोठा गदारोळ संचालकाच्या लोकांनी घालून सभेची गरिमा घालवली. चला तर जाणून घेऊया एसटी कोऑपरेटिव्ह बँकेची 71वी सर्वसाधारण सभेबाबत नेमके काय घडले ते बँक सभासद संदीप शिंदे यांच्याकडून.
आज एसटी कोऑपरेटिव्ह बँकेची 71वी सर्वसाधारण सभा Bhandara येथे होती. या सभेला इतका बंदोबस्त ठेवला होता की सर्वसामान्य सभासदांना आतमध्ये सुद्धा प्रवेश करणं मोठ्या जिकरीचं जात होतं. एवढी केवढी मोठी चोरी सदावर्तेंनी केली की त्यांना एवढं पॅकबंद बंदोबस्तामध्ये त्यांचे संचालक त्यांना ठेवावे लागले. आणि सर्वसामान्य सभासदांनी या बँकेवरती चर्चा करण्याचा अधिकार मागितल्यानंतर सुद्धा तुम्ही त्यांना चर्चा करून देत नाही. तुमचा मेहुणा सौरभ पाटील याला काढून टाकण्याचं पत्र RBIने दिलंय, सहकार खात्यानं दिलंय, तरी तो बँकेचा MD म्हणून सभेला येतो. तुम्हाला ती जी भरती केली ॲडव्होक पद्धतीची, ती भरती रद्द करा म्हणून सांगितलं, तरी तुमची भरती पैसे घेऊन वारेमापणे चालू झालेली आहे. याचा जाब कर्मचाऱ्यांनी विचारायचाच नाही का? आणि दुसरी बाब की तुम्ही 14 दिवस अगोदर नोटीस देऊन जे बायलॉज बदलायचे होते ते बदलणं आवश्यक होतं. ऐनवेळी बायलॉज त्यांनी त्या सभेमध्ये आणले आणि अक्षरशः या बँकेचे तुकडे तुकडे होतील की काय अशी परिस्थिती आता निर्माण झालेली आहे. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये एसटी महामंडळामध्ये काम करणाराच कर्मचारी या बँकेचा ॲक्टिव्ह मेंबर राहत होता. मात्र आता बाहेरचे सुद्धा मेंबर करून सदावर्तेंना बाहेरच्या लोकांना कर्ज वाटप करायचे आणि कर्ज वाटप करून या बँकेची राख रांगोळी करायची, असं विचारायचा पण अधिकार कर्मचाऱ्यांना नसावा का? आणि म्हणून आम्ही तसा प्रयत्न केला. आम्हाला आमची बाजू मांडून द्या म्हणून आम्ही त्यांना विनंती केली, पण त्यांनी बाउन्सर आणून ठेवले, पोलीस आणून ठेवले आणि आम्हाला आमची बाजू मांडता आली नाही. आणि म्हणून त्यांच्यातले 9 संचालकांच्या उपस्थितीमध्ये परत एकदा 71वी वार्षिक सर्वसाधारण सभा घेण्यात आली. या सभेमध्ये जे काही हेडक्वार्टर हलवायचं असेल किंवा बाहेरचे सभासद करायचे असतील किंवा बँकेला अध्यक्ष, उपाध्यक्ष निवडून आलेल्या संचालकापैकी करायचे असतील, हे सर्व ठराव आम्ही नामंजूर केलेले आहेत. आणि सर्वसामान्यांची बँक ही टिकली पाहिजे, वाचली पाहिजे, याच्यासाठी राज्यभरातून अनेक सभासद या ठिकाणी उपस्थित होते. या सभासदांचे मी आभार व्यक्त करतो. परंतु सदावर्तेंच्या जे काही अहवाल आज आला, ज्या राष्ट्रपिता गांधीजींना लोक पिता म्हणून, राष्ट्रपिता म्हणून ओळखतात, त्यांच्या मारेकऱ्याला भारत सरकारच्या संविधानाने फाशीची शिक्षा दिलेली आहे, त्यांना कोणी करार केलेला आहे, त्यांचा फोटो अहवालावरती लावला. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वरती ते म्हणतात की मी संविधानाचा साक्षर आहे, त्याच्यावरती PhD केली, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाची देण या भारताला दिली, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो या अहवालावरती नसावा, याच्यापेक्षा दुर्दैवाची बाब नाही. आणि म्हणून सदावर्ते, आता जरी तुम्ही तुमचं तुबडी लाल करायची असेल, तुम्हाला राजकीय काही पदं मिळवायची असतील, तर किमान तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना तरी विसरू नका. त्या व्यक्तीमुळे तुम्ही समाजामध्ये वावरत आहात, एवढंच या ठिकाणी त्यांना निर्वाणीचा इशारा देतो आणि आज उपस्थित राहिलेल्या सर्व सभासदांचे मी आभार व्यक्त करतो.
याबरोबरच हे आजचे बातमीपत्र इथेच संपत आहे. पुन्हा भेटूया महामंडळातील नवीन घडामोडी आणि नवीन बातम्यांसह QRT या कामगारांच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या न्यूज चॅनलवर. महामंडळातील घडामोडी व कामगार संघटनेमार्फत कामगार हितासाठी चाललेल्या घडामोडी जाणून घेण्यासाठी News QRT हे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करण्यास विसरू नका. धन्यवाद.